नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो. आज मी एका दादाचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. खरंच या दादांचा अनुभव ऐकून आपल्याला सुद्धा मनामध्ये एक इच्छा उत्पन्न होईल की खरंच गुरुचरित्र ग्रंथामध्ये किती मोठी ताकद आहे. खरंच या दादांचा अनुभव अतिशय विलक्षण आहे. त्या दादांचं जॉईंट कुटुंब होतं, जॉईंट फॅमिली होती आणि त्यांच्यापेक्षा जो छोटा भाऊ होता त्याचं लग्न राहिलेलं होतं. त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर असं काही वादळ निर्माण झालं घरामध्ये की खूप संकटं यायला लागली. खूप एकामागे एक एवढी संकटं यायला लागली की दादांना काय होतंय काही समजत नव्हतं. खूप म्हणजे बाहेरचं बघणं हे सगळं काही चालू होतं, पण कशाने काय होतंय तेच समजत नव्हतं. पण नंतर असा काहीतरी एक उलगडा झाला की जेणेकरून दादांचं सगळं जे काही वादळ होतं ते थांबलं. तर दादांनी काय उपाय केला, दादांनी काय सेवा केली आणि कशामुळे त्यांची संकटं दूर झाली की जेणेकरून दादा त्या जे काही पूर्ण मरता मरता वाचले किंवा जे घर पूर्ण बर्बाद होत होतं ते बर्बादीपासून पूर्ण वाचवलं दादांनी. तर हे कशामुळे शक्य झालं? तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, अनुभव हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण दादांच्या अनुभवाला सुरुवात करूया. दादा सांगतात, आमच्या घरामध्ये खूप म्हणजे म्हणतात ना एक मोठे आपण ग्रामीण भागामध्ये एक शब्द वापरतो की जेव्हा जॉईंट फॅमिली असते तेव्हा आपण म्हणतो एक मोठं खटलं असतं. तशी आमची फॅमिली होती. आम्ही तिघंजण भाऊ होतो, आई वडील असं बहीण, असे एक मोठं कुटुंब होतं. पण जसजशी आमची लग्न होत गेली तसं तसं कुटुंब आणखीनच मोठं होत गेलं. तर घरामध्ये असं होतं की जेव्हा म्हणजे माझी जी पत्नी होती, आता मी जो तुम्हाला अनुभव सांगते ते माझ्या घरातलंच आहे, पण माझी जी पत्नी होती ती स्वामी भक्त होती. ती स्वामींची खूप सेवा करायची. जेव्हा माझ्या दोन भावांची लग्न होत नव्हती तोपर्यंत तिने खूप सेवा केली, खूप म्हणजे खूप सेवा केली. पण जेव्हा 3 नंबरच्या भावाचं लग्न झालं आणि त्यानंतर जसं म्हणजे भावाचं लग्न झालं आणि ती वहिनी घरामध्ये आली तसं घरामध्ये इतके मोठे संकट येऊ लागले की दादा सांगतात त्या दिवसापासून घराला म्हणतात ना पणोती लागल्यासारखंच झालं, साडेसाती लागल्यासारखंच झालं की कोणाचा म्हणजे आमचे जे नातेवाईक होते किंवा आमच्या घरामध्येच माझी बहीण गरोदर होती तर तिच्याही बाबतीत गर्भपात झाला. त्याच्यानंतर माझी पत्नी आजारी पडली. त्याच्यानंतर जे उद्योगधंद्याचं होतं त्याची बरकत कमी झाली. असं म्हणजे सगळे उलथापालथच होऊन गेले आणि असं का होत होतं ते समजत नव्हतं. आम्ही बाहेर खूप म्हणजे आता घरातल्याच माणसांवर आपण शंका घेणं म्हणजे चुकीचं आहे, म्हणून त्या दादांनी आपल्या भावावर किंवा वहिनीवर विश्वास ठेवला किंवा असं कधी कोणाच्या मनातही आलं नव्हतं की बाबा आपल्याच घरातले आपल्यावरती असं काही करतील म्हणून.
पण ती नवीन होती, त्यामुळे आम्ही तिला समजून घ्यायचा प्रयत्न करायचो. जरी स्वभाव तिचा जास्त रागीट असला किंवा ती पटकन बोलत असली किंवा काही जरी झालं असलं तरी पण आम्ही तिला समजून घ्यायचो की बाबा नवीन आहे, लग्न झालेलं आहे, आपण तिला सांभाळून घेतलं पाहिजे, असं म्हणून आम्ही सोडून द्यायचो गोष्टी. आणि माझी पत्नी ही माझ्या शब्दाबाहेर नव्हती, ती स्वामी सेवा करायची, त्याच्यामुळे प्रत्येकाला ती समजून घ्यायची, व्यवस्थितच बोलायची. पण ती एवढी म्हणजे आमचं जे काही चांगलं चाललेलं असायचं किंवा आम्ही एकत्र आलेलो असायचं ते तिला कधीच जमलेलं नव्हतं. म्हणजे ते कधीच अशी स्वतःच्या नवऱ्याला पण सांगायची की मला इथे नको राहायला, तिथे नको राहायला, आपण इथून जाऊया, एकत्र असतं का, ह्या कुटुंबात असं आहे तसे म्हणून खूप काही त्या म्हणजे तिची जी वहिनी होती दादाची, त्या खूप अशा काही बोलायच्या. पण तरीसुद्धा तो दादा ऐकत नव्हता. पण त्याच्याही बाबतीमध्ये त्या वहिनीने अशी काही जादू केलेली होती की तो नेहमी तिचाच ऐकायचा आणि तो तिच्याच बाजूने बोलायचा. आम्ही जेव्हा त्याला सांगायचो की असं का होतंय आपल्या घरामध्ये, इथून मागे ते कधीच झालं नाही असं, तेव्हाही तो त्याच्या बायकोचीच बाजू ओढायचा. तर मग आम्ही एक दिवस ठरवलं की आपण आता बाहेर कुठेतरी बघायला जाऊ. आता बाहेर बघायला जाताना खर्चही खूप सांगायचे, खूप म्हणजे खूप. आणि खर्च जाऊनही, खर्च होऊनही घरामध्ये काहीच फरक पडत नव्हता. नेहमी संकट यायचे, ते जे चालू होतं तेच चालू राहायचं. असं खूप दिवस चाललेलं, जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष चाललेलं होतं. हा त्रास आम्ही सहन करत होतो, पण याच्यातून काहीच मार्ग मिळत नव्हता. आता नेमकं काय झालं होतं, आज पत्नी आजारी असल्यामुळे स्वामी सेवाही करता येत नव्हती आणि घरामध्ये दुसरं कोणी स्वामी सेवा करणारही नव्हतं की ज्याला सगळं स्वामी सेवेचं माहिती आहे किंवा मनापासून जर स्वामींची सेवा केली तर त्याने आपले दुःख संकट किंवा घरात ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील, हे कोणाला काही माहिती नव्हतं. कारण जेवढी श्रद्धा आणि विश्वास माझ्या पत्नीचा स्वामींवरती होता तेवढा कधीच कुणाचा नव्हता. आणि असं देवदेव म्हणा किंवा जे धार्मिकपणा होता तो घरात कधीच कुणाला नव्हता. तर त्याच्यामुळे मी कोणाला असं म्हणूही शकत नव्हतो की तुम्ही स्वामींची सेवा करा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा म्हणून. तेही झालं. त्याच्यानंतर एक दिवस असं वादळ निर्माण झालं की जेव्हा घरामध्ये उद्योगधंद्यामध्ये बरकत राहिली नाही. एक वेळ अशी आली की खाण्याचे सुद्धा वांदे झाले होते. खाणे म्हणजे बाहेरून जे सामान आणायचं होतं त्याला सुद्धा पैसे राहिले नव्हते. तर मग इतकी वाईट परिस्थिती असताना सुद्धा त्यातून आपण कसं एवढी वाईट परिस्थिती असताना कसं काय म्हणजे त्यातून का होतंय असं असं त्या दादांनी हे केलं. आणि एक दिवस ते बाहेर जे जादू, आपली काळी जादू किंवा जे आपण म्हणतो ना ज्याला देवर्षी असतात किंवा अजून जे बाहेरचं बघतात, ज्याला देव पावलेला असतो, असं आपण बरेच ग्रामीण भागामध्ये पण बोलतात. मग मी त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी असं सांगितलं की खरंच म्हणजे यांनी प्रश्न मांडला दादांनी की बाबा असं असं होतंय म्हणून. तर त्यांनी खूप काही काही सांगितलं, पैसेही खूप घेतले आणि त्यांना लिंबू दिलं. तर लिंबू दिल्याच्या बरोबर त्या दादांनी घरी आणलं आणि घरी आल्यावरती ते जसं सांगितलं होतं तसं केलं. पण ते नंतर ते जसं सांगितलं तसं करायला गेले की ते जास्तच व्हायचं. पत्नीचंही जास्तच दुखायला लागलं नंतर आणि घरामध्ये पण खूप काही नंतर संकटावर संकट यायला लागले. काय करावं काही समजत नव्हतं आणि मी एकटाच घराला आधार देणारा आणि मोठा भाऊ होतो. काही कोणाला सांगावं, आईला सांभाळावं की बायकोला सांभाळावं की वहिनीला सांभाळावं की भावाला समजावं हेच कळत नव्हतं. अशी परिस्थिती होऊन गेलेली होती. तर मग त्या दादांनी विचार केला की बाबा ह्यातून मला काय मार्ग काढता येईल. 2 मिनटं ते स्वतः शांत बसले आणि त्यांनी विचार केला की आता कधीच कोणत्या बोंदू बाबाकडे जायचं नाही, कधीच कोणाकडे बघायला जायचं नाही, कधीच कोणा म्हणजे विचारायचं नाही, काय हे लिंबू बिंबू काही नसतं, असं त्यांचा पूर्ण विश्वास उडाला. तर आणि हॉस्पिटलला बाहेरचं जर काही दुखायला लागलं पत्नीचं तर हॉस्पिटलला जरी नेलं तरीसुद्धा काहीच फरक पडत नव्हता. ते जास्त मेडिकलच्या त्यांना गोळ्याने तर जास्तच व्हायचं. तर तेव्हा त्यांच्या मनामध्ये खूप काही असे, दादांच्या मनामध्ये खूप काही प्रश्न यायचे की मला ह्याच्यातून मार्ग कसा मिळेल. पण त्यांनी मनामध्ये असं विचार म्हणजे त्यांच्या कधी डोक्यात आलंच नव्हतं की आपण जर स्वामींची ही सेवा केली तर असा प्रॉब्लेम दूर होईल म्हणून. तर कारण एकतर स्वामी सेवा बंद होती आणि जे कोणी सांगेल त्याच्यावरती दादा विश्वास ठेवायचे, पण असा कोणी सांगणारच नव्हता की जर स्वामी सेवा करा आणि त्याच्यावरती तुमचं हे संकट दूर होणार आहे. असं म्हणजे म्हणतात ना, त्या काळामध्ये आपल्याला पूर्ण अंधार दिसत असतो, त्या अंधारातून प्रत्येकजण म्हणजे उजेड दाखवणारा तर कुणीच नव्हता. आणि माझ्या बाबतीमध्ये असंच भुरळ पडल्यासारखं झालं होतं की जो येईल तो प्रत्येकजण असा बाहेर बघायला जा, स्वामी बिमी कोण नसतात, हे काही नसतं, हे क्षणिक असं सेवा करायला सांगतात, असं प्रत्येकजण येऊन बाहेरचा माणूस सांगायचा. मग आणि मी पण इतका म्हणजे पूर्णपणे भुरळ पडायला लागलो होतो की माझी पत्नी एवढी स्वामी सेवा करून सुद्धा मी स्वामींवरती अविश्वास दाखवायचो. पण शेवटी स्वामींच्याच सेवेने मला मार्ग मिळाला. पण मी तेव्हा स्वामींवरती विश्वास ठेवत नव्हतो. जे कोणी बाहेरचं सांगतील त्याच्यावरतीच मी विश्वास ठेवायचो आणि ते बघायला जायचो, पण त्याने जास्तच व्हायचं घरामध्ये. मग नंतर नंतर हळूहळू असं जास्त व्हायला लागल्यावर माझा जो काही विश्वास होता तो पूर्णपणे हे बाहेरच्या गोष्टींवरचा पण उडत गेला. मग मी एक दिवस असं माझ्या पत्नीला, माझी पत्नी बोलायची चालायची, पण तिला असं घरातलं काही काम करता येत नव्हतं किंवा पूर्णपणे हालचाल करता येत नव्हती. मग एक दिवस माझीच पत्नी मला म्हणाली की तुम्ही इकडे तिकडे जाण्यापेक्षा, हे ते बघण्यापेक्षा, दवाखाने बघण्यापेक्षा एकदा तुम्ही स्वामींची सेवा करा, एकदा गुरुचरित्राचं पारायण करून बघा, नक्की तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळेल. हे जे पत्नीचे शब्द होते ना ते मला पूर्ण मनाला भावले आणि मी विचार केला की बाबा गुरुचरित्राचं जरी पारायण मी घरात लावलं तरी घरातल्यांना असं वाटू नये की बाबा हे म्हणजे आम्हालाच काहीतरी करायचे म्हणून हे अशी पूजा अर्चा करतायत काय. तर मग दादांनी ठरवलं की मी बेडरूममध्येच गुरुचरित्राचं पारायण करणार. आता ती जादूटोणा किंवा हे कशामुळे होतंय तर हे नंतर उलगडा झाला. जेव्हा गुरुचरित्राचं पारायण केलं त्याच्यानंतर हे सगळं लक्षात आलं. तर दादांनी ठरवलं की मी सकाळी तसाही 4-5ला उठतोच म्हणून, तर गुरुचरित्राचं पारायण करायचं ते मी थोडंसं लवकर उठेल. तर दादांनी विचार केला, स्वामींना मनोमन प्रार्थना केली की स्वामी जे काही चाललेलं आहे ना घरामध्ये ते सगळं काही दूर होऊन द्या आणि हे कशामुळे होतंय ना तर ह्याचे सुद्धा उत्तर माझ्यासमोर येऊ द्या या 7 दिवसामध्ये. आणि दादांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं. ते रूममध्येच वाचायला लागले. सकाळी 3ला उठायचे, शुचुरभुर्त व्हायचे, सगळं आवरायचे आणि वाचायला बसायचे. तर वाचायला बसल्याच्या नंतर दादांना असा विश्वासही येत नव्हता की बाबा 7 दिवस हे पूर्ण होतील की नाही, कारण ती जी जादू होती ना ती माझं चांगलं काही काम करूच देत नव्हते. कारण प्रत्येक कामामध्ये त्या जादूचा म्हणजे जी काळू जादू, जी वहिनी काळी जादू करत होती तिचा काही ना काहीतरी म्हणजे इतकं काही ना काहीतरी त्या म्हणजे चांगल्या गोष्टीवरती चांगल्या गोष्टी करूच देत नव्हते. जी जी वाईट शक्ती होती ना ती चांगली गोष्ट करूच देत नव्हती, म्हणजे अर्थातच मला ती सेवाही करू देत नव्हती. तर मला गुरुचरित्राचं पारायण करताना एवढा त्रास व्हायचा, पण तरीसुद्धा मी ते पारायण सोडलं नाही. रोज म्हणजे 3 वाजता उठायचो, पारायण वाचायचो. दुसरा दिवस आला, तिसराही दिवस आला, चौथाही दिवस आला, असे 7 दिवस माझे पूर्ण झाले आणि ते पारायण पूर्णपणे संपूर्ण झालं आणि स्वामींनी माझ्याकडून ते करून घेतलं. आणि 7 दिवसाच्या नंतर माझ्यासमोर असं आलं की तुमच्याच घरामध्ये जी वहिनी म्हणजे तुझी जी वहिनी आलेली आहे भावाची, तीच तुमच्या बाबतीमध्ये कुरघोड्या करत आहे, तीच तुमच्या बाबतीमध्ये काळी जादू करत आहे, अशी वाईट नजर लावत आहे. तर त्यांना काही विश्वासच बसेना. मग एक दिवस ते असेच त्यांच्या बेडरूममध्ये गेले आणि बेडरूममध्ये बघता बघता म्हणजे असंच ते दिवसा बेडरूममध्ये ताई त्या वहिनी कुठेतरी गेलेले होते आणि ते बेडरूममध्ये गेले. तर गेलेले असताना त्यांच्या बेडवरती एक लिंबू पडलेलं होतं. तर ते लिंबू पूर्ण भारावलेलं होतं. म्हणजे ते लिंबू, त्या लिंबाला हळदी कुंकू लावून पूर्ण ते आराखडे उरलेले असतात किंवा जे भारावलेलं लिंबू असतं ते पडलेलं होतं. तर त्या दादांनी, ते दादा सांगतात की ते जेव्हा लिंबू मला दिसलं तेव्हा मी लगेच फोटो काढला आणि त्यांच्या भावाला पाठवला आणि ते माझ्या पत्नीलाही मी दाखवलं. पण माझी पत्नी म्हणली, उगाच तुम्ही जास्त हे करू नका, घरात भांडणं होतील, जास्त तुम्ही काय वाढवत बसू नका. मग त्या दादांनी थोडंसं आवर्त घेतलं, पण त्यांना हे सांगायचं होतं की मी आतापर्यंत जे बोलत होतो, जे म्हणत होतो की बाबा वहिनीच काहीतरी करत असणार किंवा माझं जे शंका होती ती आज खरी निघाली. तुम्ही विश्वास ठेवत नव्हता, पण बघा आज त्यांच्याच बेडवरती हे असं काहीतरी निघालं आणि ह्याच गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये इतक्या अडचणी येत होत्या किंवा एवढी संकट येत होते. तर त्यांच्या पत्नी म्हणाल्या, मग त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण केलं आणि मग त्याच्यानंतर 1 ते 2 महिन्यामध्ये हळूहळू हळू हे सगळं व्यवस्थित व्हायला लागलं. आणि गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे त्यांच्या बहिणीलाही खूप त्रास व्हायला लागला, कारण ती जी वाईट शक्ती होती किंवा जे त्या अशा तंत्रमंत्र बोलायच्या, जादूटोणा करायच्या, ते त्यांच्यावरच परत उलटायला लागलं. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा अत्यंत दिव्य आणि भव्य ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे ना की तुम्ही जर हे गुरुचरित्र वाचलं, मनापासून वाचलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि त्या दादांच्या बाबतीतही असंच झालं की दादांनी गुरुचरित्र वाचलं आणि 2 महिन्यामध्येच त्यांच्या घरामध्ये जे नव्हतं ते होत्याचं नव्हतं झालं आणि नव्हत्याचं होतं झालं. काही दिवसामध्ये 1 ते 2 वर्ष झाले हा त्रास ते सहन करत होते, पण 7 दिवसाच्या अनुभवाने त्यांना जे त्यांच्या घरामध्ये आजारपण होतं ते पत्नीचं बरं झालं. त्याच्यानंतर उद्योगधंद्यामध्ये जी बरकत नव्हती ती बरकत आली आणि जे कोणी व्यक्ती करत होती ती सुद्धा त्यांच्याच घरामधली होती हेही त्यांना दिसून आलं. त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण आता ह्या घरामध्ये राहायचं नाही, जे कोणी म्हणजे एकतर त्यांना तरी आपण बाहेर काढू किंवा मग आपण तरी इथून निघून जाऊ, असं त्या दादांनी निर्णय घेतला. आणि ते त्यांच्या भावाला एकदा विचारलं की बाबा हे जर असं होत असेल तर त्यात फायदा तुमचाही नाही आणि आमचाही नाही, नुकसानच होतंय, जे काही होतंय ते नुकसान होतंय, मग एकतर मी तरी घरात राहतो किंवा तुम्ही तरी राहा, आपण वेगवेगळं राहूया, कारण हा त्रास शक्य नाहीये. कारण जर आज माझी पत्नीने स्वामी सेवा केली नसती तर मला आज गुरुचरित्र पारायणाचा जो काही मार्ग आहे तो कधीच समजला नसता आणि हे संकट कधीच दूर झालं नसतं. तर ते दादा सांगतात की गुरुचरित्र पारायण जर मी केलंच नसतं तर मी आज या मोठ्या संकटातून कधीच वाचलो नसतो आणि हा छळ मला आयुष्यभर छळत गेला असता, हा त्रास मला आयुष्यभर होत गेला असता. तर ते दादा सांगतात की मला हा त्रास नकोय म्हणूनच मी वेगळं राहतो आणि तू तुझा सुखी संसार कर, आम्ही आमचा करतो, पण कधीच कोणावरती एक सांगतो की कधीच कोणाचं वाईट होईल असं वागू नकोस, कधीच कोणाचं वाईट चिंतू नकोस आणि हा जो प्रकार करते ना तुझी बायको तर हा प्रकार बंद करायला सांग, कारण ह्या प्रकारामधून शेवटी तिलाच त्रास होणार आहे हे तितकंच खरं आहे. कारण देव नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहतो. जेव्हा आपण एखाद्याच्या बाबतीमध्ये काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा परमेश्वर आपलं चांगलं करतो. त्या दादांनी त्यांच्या भावाला खूप समजावलं, त्यांच्या वहिनी ऐकत होती, पण म्हणतात ना एखाद्याचं म्हणजे कुत्र्याचं शेपूट जे वाकडं ते वाकडंच असतं, तसं त्या वहिनींचं होतं. ऐकायचं सोडून द्यायचं आणि तिला जे करायचं तेच करायचं, मनामध्ये कपटीपणा होता. पण शेवटी आपण स्वामींचे भक्त आहोत, आपलं मन जर सरळ असेल, आपलं मन साफ असेल तर जे काही आपल्यामध्ये आडवे येतात, जे काटे येतात ते दूर करण्याचं काम आपले स्वामी महाराज करत असतात. त्यामुळे आपण स्वामींवरती विश्वास ठेवायचा, स्वामींची सेवा करायची.
आणि कधी कोणाचं वाईट करायचं नाही, कधी कोणाचं वाईट चिंतायचं नाही आणि आपण आपल्या कामामध्ये मग्न राहायचं, प्रामाणिकपणे राहायचं, तर नक्कीच आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. तर असा ह्या दादांचा खरंच खूप भयानक अनुभव होता. तर दादा सांगतात की मला असा हा खूप मोठा अनुभव स्वामींनी दिला आणि मी याच्यानंतरही असंच ठरवलेलं आहे की जोपर्यंत माझं श्वास आहे तोपर्यंत मी स्वामींची म्हणजे सेवा सोडणार नाही. सेवा म्हणजे काय, जसं जमेल तसं मी स्वामींचं नामस्मरण करू शकतो, जसं जमेल तसं मी स्वामींचं पारायण करेल, पण कधीच म्हणजे असं नाही आहे की स्वामी कोण आहेत किंवा स्वामींची मी सेवा का करू किंवा स्वामींनी मला का अनुभव दिला आहे असं मी कधीच मनामध्ये आणणार नाही. कारण आज मला मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे आहे आणि स्वामींमुळेच आहे. तर बघा किती भयानक ह्या दादांचा अनुभव होता. ह्या अनुभवातून आपल्याला एकच शिकायला मिळतं की स्वामी आपल्या कोणत्याही स्वामींची जर आपण सेवा केली तर आपल्यावर कोणतंही संकट असू द्या ते नक्कीच दूर होतं. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.